बंदी आदेशाचे उल्लंघन करत सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर वाढदिवस साजरा करत अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी जर्मनी गँगमधील दोघांसह चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. रुपेश पंडित नरवाळे वय चोवीस, गौरव वसंत मरडे वय पंचवीस, दोघे राहणार दत्तनगर कबनूर, ओमकार सुनील धातुंडे वय बावीस राहणार गावभाग व द्वारकाधीश खंडेलवाल वय पंचवीस अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी police head constable Anil Baban Patil यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, आठ फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी या कालावधीसाठी जिल्हा दंडाधिकारी यांनी बंदी आदेश लागू केला आहे. असे असताना रविवारी रात्रीच्या सुमारास महासत्ता चौकातील शांतिनिकेतन शाळेसमोर रस्त्यावर टेबल मांडून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी रस्त्यास अडथळा निर्माण करून बंदी आदेशाचे उल्लंघन करण्यात आले. वाढदिवस साजरा केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला होता. या अनुषंगाने गावभाग पोलिसांनी उपरोक्त चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.